नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 4 जानेवारी 2025 शनिवार. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय दर मिळत आहे, पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सोयाबीनला हिंगोली. आवक आली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3925 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4150 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आली आहे 257 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3851 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4151 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4191 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 1592 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3883 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4300 रुपये. पुढील बाजार समिती चोपडा. आवक आली आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3841 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4076 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.